नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराज रुकमरे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज पुण्यामध्ये संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्याप्रसंगी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग आप्पा सोनवणे, तसेच आमदार क्षिरसागर आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण तसेच अनेक नेते आज या ठिकाणी या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. या जन आक्रोश मोर्चामध्ये आपण पाहतात की आकाला फाशी झाली पाहिजे, ही जी आक्रोश जो होता तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. हजारोच्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये आज लाल महल ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि त्याचं सभेमध्ये रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या मोर्चामध्ये आज धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये घोषणा देण्यात आलेल्या आहेत आणि जे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा पद्धतीची आपण हे फलक पाहतात की संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी परभणीचे यांच्यावर जे अमानुष्य अत्याचार झालेला आहे, तो खून झालेला आहे, त्या प्रसंगातून आज पुण्यामधून हा मोठा मोर्चा निघालेला होता. प्रचंड आक्रोश या मोर्चामध्ये दिसून आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आज हल्लेखोरांचा निषेध करताना आज पुण्यामधून हा आक्रोश मोर्चा लाल महालपासून निघत असताना त्यामध्ये अनेक मान्यवर सहभागी झालेले होते आणि अनेक या मोर्चामधून त्यांनी मोर्चाकारांनी घोषणा देण्यात आलेल्या आहेत. या घोषणामध्ये दोनोंना फाशी देण्यात यावी, जे मारेकरी आहेत त्यांना फाशी देण्यात यावी, जो आका आहे त्यालाही फाशी देण्यात यावी अशा पद्धतीची ही मागणी जी आहे यांनी जोर धरलेला आहे. बीडमध्ये हजारोच्या संख्येने मोर्चा निघालेला होता, त्यानंतर परभणीमध्ये निघालेला होता आणि आज पुण्यामध्ये निघताना या मोर्चाला प्रचंड मोठा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने आपण या मोर्चाच्या माध्यमातून जी सभा झालेली आहे आमदार सुरेश अण्णा धस यांनी ही सभा गाजवलेली आहे. त्यांनी अनेक या सभेमधून त्यांनी धनंजय मुंडे तसेच अजितदादा यांच्यावर जोरदार हल्ला केलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहतो की या नेमकं काय म्हणाले आहेत. आपल्याला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका.